लोकशाहीचा तमाशा...निवडणूक आयोग की बिनडोक आयोग? निलंगा नगर परिषद निवडणुकीला शेवटच्या क्षणी स्थगिती, जनता संतप्त, निवडणूक व्यवस्थेच्या निष्क्रियतेवर जोरदार प्रश्नचिन्ह. निलंगा नगर परिषद निवडणुकीला मतदानास अवघा काही तास शिल्लक असताना अचानक लागलेली स्थगिती ही लोकशाही प्रक्रियेच्या पायाभूत व्यवस्थेला चपराक ठरली आहे. राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगर परिषद व बेचाळीस नगरपंचायतींचा कार्यक्रम जाहीर झाल्यावर लोकप्रतिनिधींची धावपळ सुरू असताना निलंगासारख्या ठिकाणी अंतिम क्षणी निवडणूक रद्द व्हावी ही घटना अत्यंत दुर्मिळ असून प्रशासनातील गोंधळ, दिरंगाई आणि बेफिकिरीचं हे सगळ्यात मोठं उदाहरण मानले जात आहे. नगराध्यक्ष पदाच्या आक्षेपावर बावीस नोव्हेंबर पर्यंत सुनावणी पूर्ण न झाल्याने निवडणूक संपूर्ण निवडणूक रद्द करण्याची वेळ आली आहे. पंचवीस नोव्हेंबरला सुनावणी झाली असली तरी तेव्हापर्यंत निवडणूक आयोगाकडून संपूर्ण प्रक्रियेवर ब्रेक लावण्याचा आदेश आले. आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, जनतेचा संताप. निवडणुका जाहीर करून सर्व यंत्रणा सज्ज असताना मतदानाच्या काही तास आधी संपूर्ण निवडणूकच रद्द होणे म्हणजे प्रशासनाचे लोकशाहीचा खेळ खंडोबा केल्याचा प्रशासनानेच लोकशाहीचा खेळ खंडोबा केल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येतोय. निवडणूक आयोगातले I A S I P S अधिकारी नेमका कोणता अभ्यास करून योजना आखतात? मतदानाची वेळ आली की जाग येते का? सरकारी यंत्रणा आणि राजकीय पक्ष नेमका कुठल्या चमच्याने अन्न खातात? अशा तीव्र प्रतिक्रिया शहरात उसळल्या असून ही घटना लोकशाही व्यवस्थेवरील निव्वळ अविश्वास दाखवणारी धोक्याची घंटा असल्याचं नागरिकांचं मत आहे. तर प्रशासनाची उघडपणे फजिती. निवडणूक कार्यक्रम जाहीर करताना उमेदवारांचे कागद, आक्षेप, सुनावण्या, अंतिम निर्णय यासाठी स्पष्ट वेळापत्रक असते. मात्र याच प्रक्रियेत जबाबदारी पार न पडल्याने लाखो रुपये खर्च, कर्मचारी यंत्रणा, राजकीय प्रचार, उमेदवारांची मेहनत आणि नागरिकांचा वेळ सगळे पाण्यात गेले. तर राजकीय वर्तुळात खळबळ. अचानक स्थगितीमुळे सर्वच पक्षांच्या गोटात बेचैनी असून अनेकांनीही राज्य निवडणूक आयोगाची योजनेतील अपयशाची कबुली म्हणून खोचक टीका सुरू केली आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते ही घटना राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक व्यवस्थेत असलेला अदूरदर्शीपणा आणि अकार्यक्षमता स्पष्ट दर्श दाखवणारी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.